दुधामधून कमावतात साठ लाख रुपये महिन्याकाठी. हो, मोठ्या भावाने अठ्ठावीस वर्ष सौदीमध्ये काम केलं आणि सौदीमधून आणलेला पैसा इथं गोठ्यामध्ये घातला. आता बघायला गेलं तर या फार्ममध्ये आपल्याला सहाशे म्हशी दिसतात. सय्यद सलीम हे केडीएफ डेअरी गुजरातमधील मेहसाणा येथे राहणारे शेतकरी आहेत. त्यांनी आपल्या भावांसोबत हा व्यवसाय सुरू केला आणि या व्यवसायातून आता ते करोडोची कमाई करतात. मका, गहू, बाजरी यांसारखं पीक सुद्धा ते शेतात घेतात आणि याचा चारा म्हणून म्हशींसाठी वापरतात. बघायला गेलं तर त्यांनी स्वतःचा बंगला, गाडी तर आहेच, सोबतच गेस्ट हाऊस सुद्धा बांधलाय. आपण मोठा भाऊ असल्यामुळे सौदीमध्ये काम केलं, त्यानंतर माझ्या लहान भावांना सोबत घेऊन आता हा फार्म चालवत असल्याचं ते सांगतात. लहान भावांची मुलं आणि माझी मुलं सुद्धा याच फार्ममध्ये काम करतात असंही ते सांगतात. वडिलोपार्जित जमीन आणि हा व्यवसाय जपत असताना सलीम यांनी कष्ट तर घेतला आहेच, पण तेच कष्ट आणि मेहनत आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा ते शिकवतात एवढं मात्र नक्की. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली नक्की कळवा आणि आम्हाला फॉलो करा.